बातमी मालवणमधून. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं शिवरायांचा पुतळा उभारण्यात येतोय. उद्यापासून पुतळा उभारण्याच्या कामाला सुरुवात होतीये. रामसुतार आर्ट क्रिएशन या कंपनीकडून शिवरायांच्या 60 फुटी उंच पूर्णाकृती तलवारधारी पुतळा उभारला जाणार आहे. 100 वर्ष टिकेल असा हा पुतळा आहे असा दावा केला जातोय. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
राजकोट किल्ल्याची ही जी काही छायाचित्र आहेत ते मीही तुम्हाला संपूर्ण दाखवत आहे. या ठिकाणी ह्या राजकोट पुतळ्याचं काम अति वेगाने चालू झालेलं आपण पाहायला मिळतोय. काही दिवसातच हा जो पुतळा आहे तो मात्र लवकरच तयार होईल आणि त्याचं जे काम घेतले ते राम सुतार आर्ट्स क्रिएशन त्यांनी हे काम घेतलेलं आहे आणि माझ्यासोबत स्वतः अनिल सुतार हे देखील माझ्यासोबत आहेत. ते व्हाईस प्रेसिडेंट आहेत. सर, काय सांगाल, अगदी आज तुम्ही इथे भेट दिली, कशा पद्धतीने काम चालू आहे?
काम चांगलं सुरू आहे आणि सगळ्यात मुख्य म्हणजे मूर्तीचा चबुतरा एक तर म्हणजे खूप स्ट्रॉंग आणि चांगलं याच्याने केलेलं असणं गरजेचं आहे, कारण 60 फुटाचा पुतळा आहे. तर आम्ही जे डिझाईन केलं मूर्तीचं आणि त्या चबुतरा डिझाईन केला तर आमच्या स्ट्रक्चर इंजिनिअरिंग केला आणि IITकडून आम्ही ते वेट करून घेतलं, त्यांनी अप्रुव्हल दिलेलं आहे आणि त्यांनी सूचना दिली की हा जो पुतळ्याचं स्टील आहे, मधलं स्ट्रक्चर जे आहे ते ड्युप्लेक्स स्टीलमध्ये असावं. ड्युप्लेक्स स्टील म्हणजे स्टेनलेस स्टीलहून ही चांगलं एक ग्रेड आहे जे ब्रिजेसमध्ये आणि खूप स्ट्रॉंग बिल्डिंग्समध्ये किंवा ब्रिजेसमध्ये वापरलं जातं. तर ते ड्युप्लेक्स स्टील जे आहे ते आम्ही वापरलं आहे मधल्या स्टील स्ट्रक्चरसाठी. आणि अवतीभोवती जे ब्रॉन्झची पुतळा ब्रॉन्झ स्किन आहे, पुतळ्याचं जे बाहेरचं कवच आहे ते आम्ही C903 एक ब्रॉन्झ मेटल असतं, ज्याच्यामध्ये 88% कॉपर असतं, 8% टिन असतं आणि 4% झिंक असतं. तर हे जे आहे कॉम्पोजिशन याला C903 म्हणतात आणि हेच कॉम्पोजिशन आम्ही सरदार पटेलच्या स्टॅच्यूमध्ये सुद्धा वापरलं आहे. आणि आता जे आंबेडकर साहेबांचा पुतळा जो बनतो आहे इंदू मिलला मुंबईला, त्याच्यात पण हेच ब्रॉन्झ मटेरियल आपण वापरतो आहे. हे जे मटेरियल हे स्ट्रॉंग विंड लोडसाठी खूप चांगलं आहे, खूप हार्ड मटेरियल आहे आणि विंडचं प्रेशरवर त्यात जास्त फरक नाही पडणार. एक तर सरदार पटेल यांचा पुतळा केला, एक केम्पेगौडाचा 108 फुटाचा पुतळा केम्पेगौडा इंटरनॅशनल एअरपोर्टला केला आहे, 125 फुटाचे आंबेडकर केले हैदराबादमध्ये, 153 फूट उंच शंकराची मूर्ती करतोय बँगलोरसाठी, 85 फुटाचे लचित बोरफुकनचं जोरहाटला मूर्ती केलेली आहे, पुण्याला आपण 100 फुटाचे संभाजी महाराज करतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. असे बरेचसे पुतळे आहे आणि पुढे चालून आपलं अरब महासागरमध्ये पण शिवाजी महाराजांचा जो पुतळा होणार आहे ते आपणच डिझाईन केलेलं आहे, ते पण पुढे होईल. याच्याशिवाय अयोध्येला रामाची मूर्ती आपण करणार आहोत, आपले डिझाईन पास झाले, ते आहे 251 मीटर, म्हणजे सरदार पटेलच्या स्टॅच्यूपेक्षाही उंच तो बनणार आहे. तर असे बरेचसे काम आहे. आता साऊथ गोवामध्ये पण सुद्धा आम्ही एक 65 फुटाची रामाची मूर्ती करतो आहे आणि असे आहेत बरेच.
नक्कीच. तर हे होते राम सुतार आर्ट क्रिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट जे आहेत ते माझ्यासोबत होते. अगदी सांगायचं झालं तर हा जो पुतळा आहे त्याची मात्र याप्रमाणे कधी वादळ होऊ नये याची सगळी काळजी घेऊन ब्रॉन्झ धातूने हा मात्र पुतळा बांधला जातोय आणि तो लवकरच पूर्ण होईल असं त्याने आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सौरभ सह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurga, Rajkot, Malvan.